नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या शेती यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण केशर आंब्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बघू शकता तिथं जे एक शेतकऱ्यांनी जे आपला 5 एकर केशर आंबा लावलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकतात केशर आंब्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. पूर्ण प्लॉट जे एकदम 100% क्वालिटीमध्ये म्हणजे झाड आलेले आहे, एकदम काही रोग नाही, वाई नाही, परत काही प्रॉब्लेम नाही, असा प्लॉट आलेला आहे मित्रांनो. बघू शकता झाडी कशी. तर मित्रांनो, हे एकदम भुरमाड जमीन आहे मित्रांनो. इथं 10-5 वर्षापूर्वी तर काहीच येत नव्हतं, एकदम भुरमाड खडकाळ जमीन होती मित्रांनो. खडक म्हणजे भुरमाड जमीन, खाली 1.5 फुटाच्या खाली पूर्ण मुरुम आहे मित्रांनो इथं. तर बघू शकता तिथं झाडांची क्वालिटी कशा पद्धतीने झालेली आहे आणि झाडाची ग्रोथ कशा प्रकारे होत आहे. तर मित्रांनो, याचं नियोजन असं केलेलं आहे इथं. तर बघू शकता इथं जे यांचं अंतर जे आता हे 15 फूट 15 बाय 4 6 वर मित्रांनो आहे. म्हणजे आंबा कटिंगचा आहे मित्रांनो, केशर आंबा आहे. आणि याला आंबा फळ लागलं आणि फळ लागल्यानंतर पिकल्यानंतर याची मित्रांनो कटिंग होती, म्हणजे याला ग्रोथ पण होऊन देत नाही झाडाची आणि माल पण भरपूर प्रमाणात लागतो. तर तुम्ही बघू शकता जागीच फुटवे येण्यासाठी इथं जे झाडाचे शेंडे कटिंग केलेले आणि इथं बघू शकता व्हिडिओमध्ये आता हे साईडला कोंब निघलेले याला. तर मित्रांनो, हे एकदम मुरमाडा शेती होती मित्रांनो. तर इथे जे ह्या आंबे लावते वेळी जे याला शेतामध्ये जे 4 बाय 4चा गड्डा केलेला होता, म्हणजे गड्डे केले 4 बाय 4 गड्डे केले मित्रांनो. आणि त्याच्यात जे हीच भुरमाट माती मित्रांनो त्या गड्ड्यात टाकली आणि आपलं सेंद्रिय खताचं थोडं प्रमाण आपल्या एका एका गड्ड्यात म्हणजे मिक्स करून टाकलेलं आहे. आणि मित्रांनो, माती त्या गड्ड्यात 4 बाय 4 गड्डा मारल्यानंतर त्याच्यात माती टाकल्यानंतर मग झाडाची कलम जे केशर आंब्याची लावण्यात आलेली. तर बघू शकता झाडं एकदम 100% क्वालिटीमध्ये आणि प्लॉट बी बघू शकता ग्रीनरी आलेला प्लॉट आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही पण असे जर परेशान असाल, जर तुमची शेती मुरमाड शेती जर असेल तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे अशा पद्धतीने झाडे लावू शकतात आणि चांगलं जास्तीत जास्त उत्पन्न तुम्ही या फळांद्वारे मिळवू शकता. बघूया मित्रांनो, इथं जे प्लॉटची क्वालिटी आणि नैसर्गिक वातावरण पण खूप छान आहे मित्रांनो इकडे.
बघू शकतात. आणि मित्रांनो, या आंबा केशर आंबा जे याला जे लावल्यानंतर जे 1.5 ते 2 वर्षानंतरच आंबे माल चालू झाला होता. तर मित्रांनो, स्टार्टिंगला जे झाडाचं जे खोड जे बारीक असल्यामुळं म्हणजे फळांची जे काही आपलं बार आला की ते कट करा पडतो मित्रांनो, कारण की ते फाट्या तुटा नाही म्हणून. आणि आता जे अशी कंडिशन आहे मित्रांनो, बार जर आला तर तुम्ही बार आता धरू शकता. म्हणजे झाड एकदम स्ट्रॉंग झालेलं आहे. आता बघू शकता त्याचं खोड वगैरे एकदम स्ट्रॉंग झालेलं आहे आणि तुम्ही याचे फळेसुद्धा आता धरू शकतात. तर मित्रांनो, हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे नक्की कळा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय जवान जय किसान.